श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, नवरात्रीच्या काळात कोणत्याही दिवशी या झाडाला स्पर्श करा. इतके पैसे येतील की तुम्ही ते सांभाळू शकणार नाही. तुम्ही एका रात्रीत करोडपती व्हाल. प्रिय भक्तांनो, जर तुमच्यात हिंमत असेल तर या नवरात्रीच्या काळात कोणालाही न सांगता कधीही या पवित्र झाडाला स्पर्श करा. शांतपणे हा मंत्र जप करा आणि परत या. एक गरीबही श्रीमंत होईल. इतकी संपत्ती येईल की तुम्ही ती सांभाळू शकणार नाही. अनेक जन्मांची गरिबी लगेच नाहीशी होईल. जर तुम्हाला विश्वास बसत नसेल तर या शारदीय नवरात्रीच्या काळात कोणत्याही दिवशी प्रत्यक्ष प्रयत्न करा. भक्तांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण चमत्कारिक पवित्र झाडांबद्दल बोलणार आहोत. त्या पवित्र झाडांमध्ये या नवरात्रीच्या काळात देवी दुर्गा स्वतः वास करते आणि तुम्हाला तुमच्या घराजवळ ही झाडे सहज सापडतील. माता दुर्गेने स्वतः तिच्या प्रिय भक्त जरासंधाला या दिव्य वृक्षांबद्दल सांगितले आहे की जर कोणी व्यक्ती योग्य वेळी योग्य विधीनुसार या नवरात्रीच्या कोणत्याही दिवशी या झाडाला स्पर्श करून शांतपणे परत आली तर माता दुर्गे स्वतः त्याच्या घरात वास करतील आणि त्याच्या आयुष्यातील सर्व दारिद्र्य, दुःख आणि दुःख संपेल. अनेक जन्मांची दारिद्र्यता लगेच दूर होईल. तुमचे भाग्य सातव्या आकाशात जाईल. तुम्ही जिथे जाल तिथे संपत्ती तुमच्या मागे येईल. मग माझी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे की तुम्ही व्हिडिओ पूर्णपणे पहा, तरच तुम्हाला त्याचा फायदा मिळू शकेल. म्हणून हा व्हिडिओ पूर्णपणे पहा. जर आज तुम्ही हा माहितीपूर्ण व्हिडिओ मध्येच पाहिला किंवा तो तुकड्या तुकड्यांनी पाहिला तर तुम्हाला आयुष्यात कधीही यश मिळणार नाही आणि तुम्ही वर्षभर त्रासात राहाल. भक्तांनो, या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला अशा झाडांबद्दल सांगणार आहोत ज्यांना फक्त स्पर्श केल्याने तुमची गरिबी लगेच दूर होईल. हो मित्रांनो, देवी लक्ष्मी तुम्हाला इतका आशीर्वाद देईल की येणाऱ्या काळात तुम्ही श्रीमंत व्हाल. जर तुम्ही या नवरात्रीत कोणत्याही दिवशी मी तुम्हाला सांगत असलेले या झाडांना स्पर्श केला तर तुमची गरिबी दूर होईल. कारण मित्रांनो, काल पूजनीय गुरुजींनी त्यांच्या राधा राणी कथेत सांगितले होते की जर तुम्ही वर्षभर पूजापाठ आणि जादूटोणा करून थकला असाल आणि तुम्हाला थोडासाही फायदा झाला नसेल तर गुरुजींनी एक अतिशय खास आणि रामबाण उपाय सांगितला आहे. या नवरात्रीत 144 वर्षांनंतर एका दुर्मिळ योगायोगामुळे आकाश लाल होणार आहे आणि यामुळे 2025मध्ये पूर्ण 144 वर्षांनी नवरात्री महाकुंभात येणार आहे.
महाकुंभाला आलेल्या संतांनीही या झाडांबद्दल सांगितले आहे, म्हणून आम्ही तुम्हाला या झाडांबद्दल सांगणार आहोत. जर तुम्ही आमच्या सांगण्याप्रमाणे योग्य वेळी आणि शुभ मुहूर्तावर त्याला स्पर्श केला तर माझ्यावर विश्वास ठेवा, काही दिवसातच तुमच्या आयुष्यात धनाचा वर्षाव होऊ लागेल. मग तुम्हाला प्रगती करण्यापासून कोणीही रोखू शकणार नाही. तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. तुमचे घर आनंदाने भरून जाईल. जर तुम्ही या नवरात्रात कोणत्याही दिवशी या पवित्र झाडांना स्पर्श केला तर तुम्हाला 3 दैवी शक्तींचे आशीर्वाद मिळतील, देवी दुर्गा, देवी लक्ष्मी आणि देवी सरस्वती. तर भक्तांनो, या नवरात्रात कोणत्याही दिवशी कोणत्या वनस्पतींना स्पर्श करणे योग्य आहे ते जाणून घेऊया. प्रिय भक्तांनो, पुढे जाण्यापूर्वी माझी एक छोटीशी विनंती आहे. कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. ही माहिती खूप मौल्यवान आहे, म्हणून अजिबात चुकवू नका आणि व्हिडिओ इतर लोकांसोबत शेअर करा, जेणेकरून त्याचा इतरांनाही फायदा होईल. आणि हो भक्तांनो, व्हिडिओला एक सुंदर लाईक द्या आणि तुमच्या स्वतःच्या यूट्यूब चॅनल Glow Marathila subscribe करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशी माहिती लवकरात लवकर मिळेल. आणि हो भक्तांनो, कमेंट बॉक्समध्ये जय मा दुर्गा लिहायला विसरू नका. मित्रांनो, पहा, गोष्ट अशी आहे की सल्ला देणे हे आमचे काम आहे. आम्ही फक्त सल्ला देऊ शकतो. आता तुम्ही त्यावर विश्वास ठेवा किंवा न ठेवा ही तुमची निवड आहे. पण भक्तांनो, मी एक गोष्ट नक्कीच सांगेन की जर तुम्ही त्यावर विश्वास ठेवला तर तुमची बोट वाचेल. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यानंतर तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या समस्येचा सामना करावा लागणार नाही. बाकी सर्व काही तुमची निवड आहे. तुम्ही खूप शहाणे आहात. तर प्रिय भक्तांनो, अधिक वेळ न वाया घालवता हा व्हिडिओ सुरुवात करूया. भक्तांनो, हिंदू संस्कृतीत अनेक पौराणिक श्रद्धा आहेत, ज्यात पवित्र आणि शुभ मानली जाणारी झाडे आणि वनस्पतींचा समावेश आहे. निसर्गात अशी अनेक झाडे आणि वनस्पती आहेत जी आपल्या जीवनातील समस्या कमी करू शकतात. विशेष म्हणजे लोक या झाडांची केवळ पूजाच करत नाही, तर त्यांचा औषध म्हणूनही वापर करतात. ते अनेक गंभीर आजार बरे करू शकतात आणि वेद आणि पुराणांमध्येही अनेक प्रकारच्या झाडे आणि वनस्पतींचा उल्लेख आहे. भक्तांनो, या नवरात्रीत कोणत्याही दिवशी तुम्ही या झाडांना स्पर्श केला तर तुम्हाला दुर्गेचा आशीर्वाद मिळेल, ज्यामुळे तुमच्या जीवनातील सर्व समस्या दूर होतील.
भक्तांनो, ज्योतिषशास्त्रातील मान्यतेनुसार गुरुजींनी सांगितले आहे की या नवरात्रीत देवी दुर्गा स्वतः या चमत्कारिक वनस्पतींवर विराजमान असेल, ज्याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये नंतर बोलणार आहोत. तर तुम्ही तुमच्या मेंदू किंवा बुद्धीचा वापर न करता आमच्या सूचनांनुसार या झाडांना स्पर्श केला तर हे तुमच्या प्रवासात मदत करेल आणि त्या क्षणी तुम्हाला ताबडतोब तीन दैवी शक्ती, देवी दुर्गा, देवी लक्ष्मी आणि देवी सरस्वती यांचे आशीर्वाद प्राप्त होतील. मग स्वतः देवी देखील तुम्हाला श्रीमंत होण्यापासून रोखू शकणार नाही. त्या चमत्कारिक झाडांबद्दल सांगण्यापूर्वी आम्ही तुम्हाला या नवरात्रीबद्दल माहिती देऊ, जेणेकरून तुम्हाला त्या दैवी झाडांना स्पर्श करण्याचा योग्य शुभकाळ कळेल. भक्तांनो, नवरात्रीची योग्य तारीख, वेळ, शुभकाळ याबद्दल जाणून घेऊया. पंचांगानुसार नवरात्री अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीपासून सुरू होईल आणि ही तारीख नवमी तिथीला संपेल. नवरात्रीत माँ दुर्गेची पूजा करण्याची परंपरा आहे, म्हणून या नवरात्रीत कोणत्याही दिवशी माँ दुर्गेची पूजा करता येते. भक्तांनो, जर तुम्हाला या नवरात्रीत कोणत्याही दिवशी झाडे आणि वनस्पतींना स्पर्श करायचा असेल तर तुम्ही त्यांना कधीही स्पर्श करू शकता, त्यात काही हरकत नाही. आता तुमचं जास्त वेळ वाया न घालवता आम्ही तुम्हाला सांगतो की तुम्हाला कोणत्या झाडांना आणि वनस्पतींना स्पर्श करायचा आहे. मित्रांनो, आपल्या हिंदू धर्मात माँ दुर्गेची अनेक रूपे सांगितलेली आहेत. कोणत्या झाडांना माँ दुर्गेची रूपे देखील म्हटले जाते. तर आज मी तुम्हाला अशा झाडांबद्दल सांगणार आहे ज्यांना या नवरात्रीच्या कोणत्याही दिवशी स्पर्श करणे खूप शुभ मानले जाते. नवरात्रीत त्यांना स्पर्श केल्याने शत्रू, कर्ज, दारिद्र्य इत्यादी सर्व पापे नष्ट होतात. नवरात्रीचा दिवस हा दुर्गा मातेला प्रसन्न करण्यासाठी सर्वात योग्य दिवस मानला जातो. आणि नवरात्रीच्या पवित्र उत्सवात काही झाडे आहेत ज्यांना देववृक्ष म्हणतात, त्यांना देवी वृक्ष म्हणतात. ही दुर्गेची रूपे आहेत, ती कालीची रूपे आहेत. आणि आपल्या धर्मात आपण झाडे आणि वनस्पतींना देव आणि देवी मानून पूजा करतो आणि आपण त्यांची नक्कीच पूजा केली पाहिजे. विज्ञान असेही म्हणते की झाडे आणि वनस्पती मानवांना मोफत जीवन देणारी हवा देतात आणि झाडे आणि वनस्पती आपल्याला ऑक्सिजन देतात आणि आपला कार्बन डायऑक्साईड शोषून घेतात आणि आपल्याला ताजेतवाने करतात. आणि या नवरात्रीत कोणत्याही दिवशी आपल्या धार्मिक शास्त्रांमध्ये अशा काही झाडे आणि वनस्पतींचा उल्लेख केला आहे ज्यांना फक्त स्पर्श केल्याने एखाद्या व्यक्तीच्या बंद भाग्याचे कुलूप उघडतात.
व्यक्तीचे भाग्य चमकते. आपल्या शास्त्रांमध्ये झाडे आणि वनस्पती खूप फायदेशीर असल्याचे म्हटले आहे, कारण देवी दुर्गेमध्ये वास करते. अनेक रोगांवर उपचार झाडे आणि वनस्पतींमध्ये लपलेले आहेत. झाडे आणि वनस्पतींमध्ये अनेक औषधी वनस्पती आढळतात आणि देवी दुर्गेने स्वतः म्हटले आहे की झाडांमध्ये मी पिंपळाचे झाड आहे. पिंपळाच्या झाडाला झाडांचा राजा म्हटले जाते, कारण पिंपळाचे वय सर्वात जास्त असते. ते सर्वात जास्त असते. पिंपळाचे झाड सर्व शक्तिमान आहे. पूजेत त्यांचे खूप महत्त्व आहे. तर चला भक्तांनो, आज मी तुम्हाला या नवरात्रीत स्पर्श करण्याच्या झाडांबद्दल सांगेन. पण त्याआधी जर तुम्ही अजून कमेंट बॉक्समध्ये जय मा दुर्गा लिहिले नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच जय मा दुर्गा लिहा. जेव्हा तुम्ही आमच्या कमेंट बॉक्समध्ये जय मा दुर्गा लिहिता आणि आमचा व्हिडिओ तुम्हाला आवडतो आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करता तेव्हा आम्हाला खूप बरे वाटते, ज्यामुळे आम्हाला चांगली माहिती मिळते. आम्ही ते तुमच्या सर्वांपर्यंत घेऊन आलो आहोत. प्रिय भक्तांनो, आता आपण हे जाणून घेऊया की आपल्या धार्मिक शास्त्रांमध्ये अशी अनेक झाडे आहेत जी फायदेशीर आणि शुभ मानली जातात. ही झाडे केवळ पर्यावरणासाठीच नव्हे तर आपल्या जीवनासाठी देखील महत्त्वाचे आहेत. विशेषतः जर तुम्ही या झाडांना स्पर्श केला तर तुमचे सर्व त्रास, दुःख नाहीसे होतात. नवरात्रीच्या दिवशी या झाडांची शक्ती अनेक पटींनी वाढते. या दिवशी शक्ती पृथ्वीवर अवतरण करते आणि प्रत्येक वस्तू जीवन आणि चेतनेने युक्त होते. जेव्हा ही शक्ती संपूर्ण विश्वास पसरते तेव्हा सर्व वनस्पती, प्राणी आणि गतिमान आणि अचल वस्तू ऊर्जावान होतात. या विशेष काळात जर तुम्ही दुर्गेचे स्वरूप मानल्या जाणाऱ्या झाडांना आणि वनस्पतींना स्पर्श केला तर तुमच्या जीवनातील सर्व दुःख, वेदना, रोग आणि समस्या नाहीशा होतात. विशेषतः कालसर्पदोष, मंगलदोष, पितृदोष आणि राहुदोष यासारख्या समस्या लगेचच त्यांचा प्रभाव गमावतात आणि पूर्णपणे नाहीशा होतात. भक्तांनो, आज मी तुम्हाला 4 ते 5 देववृक्षांबद्दल सांगणार आहे, जे आपल्या धार्मिक शास्त्रांमध्ये खूप महत्त्वाचे मानले जातात. ही 4 झाडे तुमच्या जीवनातील आनंद, समृद्धी आणि कल्याण आणण्यासाठी अत्यंत प्रभावी आहेत. म्हणून हा व्हिडिओ काळजीपूर्वक पहा, कारण जर तुम्ही तो मध्येच कापून पाहिला तर तुम्हाला नंतर पश्चाताप होऊ शकतो. या नवरात्रीत उत्सवाचा कोणताही दिवस असा आहे की तुम्हाला लांबलचक विधी करण्याची आवश्यकता नाही.
नवरात्रीच्या कोणत्याही दिवशी योग्य पद्धतीने या विशेष वृक्षांना स्पर्श करून आणि देवी दुर्गेचा आशीर्वाद घेतल्याने तुमच्या सर्व समस्या आणि गरिबी दूर होऊ शकते. ही झाडे इतकी शक्तिशाली आहेत की तुम्ही त्यांचे परिणाम स्वतःच्या डोळ्यांनी पाहू शकता. विशेष म्हणजे ही सर्व पवित्र झाडे तुमच्या आजूबाजूला सहज आढळतात, त्यामुळे तुम्हाला ती तुमच्या घराजवळ सापडतील. तर या नवरात्रीत कोणत्याही दिवशी आपण कोणत्या 3 झाडांना स्पर्श करावा याबद्दल चर्चा करूया. ही झाडे तुमचे जीवन आनंदी बनवतातच असे नाही, तर गरिबी आणि दुःख देखील दूर करतात. म्हणून मी तुम्हा सर्वांना या नवरात्रीत या झाडांची पूजा आणि स्पर्श करण्यास प्रोत्साहित करते, कारण या दिवशी त्यांची पूजा केल्याने असंख्य फायदे मिळू शकतात. चला भक्तांनो, आता जाणून घेऊया की असे कोणते पवित्र झाड आहे ज्यांच्या स्पर्शाने गरिबी दूर होऊ शकते आणि आपल्या जीवनात आनंद आणि समृद्धी येऊ शकते. पहिला वृक्ष म्हणजे बेलवृक्ष, जो आपण विशेषतः पूजेत वापरतो. नवरात्रीच्या कोणत्याही दिवशी बेलवृक्ष सर्वात महत्त्वाचा मानला जातो. देवी दुर्गेला बेलची पाने खूप आवडतात आणि मंदिरात बेलची पाने अर्पण केल्याने विशेष आशीर्वाद मिळतो. बेलवृक्ष दुर्गेच्या पूजेसाठी अत्यंत पवित्र मानला जातो. बेलची पाने विशेषतः दुर्गेच्या पूजेमध्ये वापरली जातात. बेलवृक्षाची उत्पत्ती देवी पार्वतीच्या घामापासून झाली आहे आणि स्कंद पुराणानुसार हे झाड देवीचे रूप मानले जाते, म्हणजेच ते नवदुर्गेचे रूप आहे. स्कंद पुराणात म्हटले आहे की बेलवृक्षाच्या मुळांमध्ये गिरिजा, खोडात माहेश्वरी, फांद्या दक्षिणायनम, फांद्या देवी पार्वती, फळांमध्ये कात्यायनी, फुले गौरी आणि या वृक्षाच्या संपूर्ण शरीरात देवी लक्ष्मीचा वास आहे. देवी पार्वतीच्या घामापासून जन्मलेले हे झाड अनेक देवदेवतांचे स्वरूप मानले जाते, म्हणूनच या वृक्षाचे धार्मिक महत्त्व खूप आहे. संध्याकाळी मा दुर्गा आणि नवदुर्गा मंदिराजवळ असलेल्या बेलवृक्षाखाली तुपाचा दिवा लावल्याने समृद्धी, पुण्य आणि शौर्य मिळते. या वृक्षाला स्पर्श केल्याने सर्व इच्छा पूर्ण होतात. या वृक्षाला स्पर्श करण्यापूर्वी एखाद्याने एक विशेष मंत्र देखील जपला पाहिजे. तो मंत्र आहे दर्शन बेल वृक्ष स्पर्शम पाप नाश अघोर पाप संहार एक बिल्वमा दुर्गाय नमः. याचा अर्थ असा की फक्त बेलवृक्षाचे दर्शन आणि स्पर्श केल्याने सर्व पापांचा नाश होतो आणि मा दुर्गेला अर्पण केलेले एक बेलपान पापांचा नाश करते.
मित्रांनो, आता मी तुम्हाला आणखीन एका वनस्पतीबद्दल सांगते जे खूप महत्त्वाचे आहे. ही वनस्पती म्हणजे शमी वृक्ष. आपल्या धार्मिक शास्त्रांमध्ये शमी वृक्षाची पूजा आई जगदंबेचे रूप म्हणून केली जाते. ती स्वतः आई जगदंबेचे अवतार आहे आणि आई जगदंबे त्यावर वास करते. या नवरात्रीत कोणत्याही दिवशी संध्याकाळी शमीच्या झाडाखाली धूप आणि दिवा लावल्यास तुमचे सर्व त्रास आणि दुःख दूर होतील. शिवाय शमीच्या झाडाच्या मुळाशी सिंदूर लावल्याने चांगले आरोग्य मिळते. जे लोक बऱ्याच काळापासून आजारी आहेत त्यांच्यासाठी हा एक चांगला उपाय आहे. जर कुटुंबातील एखादा सदस्य बराच काळ आजारी असेल तर तुम्ही त्या व्यक्तीच्या शरीरातून 7 वेळा सिंदूर काढून शमीच्या झाडाच्या मुळाशी लावू शकता. यामुळे त्यांचा आजार लवकर बरा होईल. शिवाय जर तुम्हाला आजार टाळायचा असेल आणि निरोगी राहायचे असेल तर शमीच्या झाडाच्या मुळाशी सिंदूर लावल्याने तुमचा आजार बरा होऊ शकतो. या नवरात्रीत तुम्ही कोणत्याही दिवशी शमीच्या झाडाला स्पर्श करून तुमची इच्छा व्यक्त करा. जेव्हा तुम्ही ते कराल तेव्हा तुमच्या इच्छा पूर्ण होतील आणि तुमची गरिबी संपेल हे तुम्हाला दिसेल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.